एक दिवस जाऊन कुठल्याही किल्ल्याची साफसफाई होत नाही.
नाही.
नाशिकमध्ये तुमचे राम खुर्दळ आहेत,
राम रामशेत किल्ला.
हो हो.
त्या माणसांचं म्हणजे त्या व्यक्तीचं काम त्यांनी स्वतः संवर्धनासाठी वाहून घेतलेलं आहे. त्यांची कामाची पद्धत जी आहे तशाच पद्धतीने संवर्धनाचं काम जे आहे त्या पद्धतीने व्हावं. ही चर्चा तुमच्याशी अशासाठी करतोय की वारसा संस्कृतीचा जे काम करतंय त्याच आणखीन भर पडावी, सरांच्या जोडीला आणखीन काही हात मजबूत मिळावे अशासाठी. तर आता तुमच्या भागामध्ये तिथे किल्ले नाही आहेत, आपल्या भागात इथे किल्ले आहेत, सरांचंही म्हणणं आहे. तर संवर्धनाच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा लोकांचा आज हा किल्ला, उद्या तो किल्ला, एका रविवारी 2 तास जाऊन काहीही होणार नाही. त्यापेक्षा आपल्यामध्ये संवर्धनाच्या बाबतीत आपण ज्या ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला एक टीम तयार करून आपण वर्षभर का होईना, म्हणजे वर्षभर 365 दिवस जरी काम करता आलं नाही तरी पण एकच किल्ला घ्यावा, जेणेकरून म्हणजे आपण म्हणतो ना अंजाम तक पोहोच सकते हैं, अशी परिस्थिती. आता तुम्ही भुईकोट जो पाहिलात त्या भुईकोटामध्ये आज तुम्ही ताट मानेने आत प्रवेश करू शकलात. तोच आणखीन एक 5-1 वर्षापूर्वीचा काळ असा होता, कधी जर पाहिला असेल तर वाकून जावं लागत होतं, वाळूचा गाळ होता. आता हाही म्हणजे इथे कोणी काही अडचणी निर्माण केल्या नव्हत्या. नैसर्गिक हे वाळू उडणं वगैरे जो काही प्रकार आहे त्यातनं बऱ्याचशा ह्या मोहिमांनंतर ते दोन्ही दरवाजे मोकळे करण्यात आले आहेत. त्याच्या जुने नकाशे जे काही मिळाले त्या जुन्या नकाशांनुसार त्याच्या पुढ्यामध्ये पायऱ्या वगैरे त्या दाखवतात आहेत. आता आमचे प्रयत्न सुरू आहेत की आणखीन त्याच्यावर श्रमदान करून तो किल्ला मोकळा व्हावा, त्यांनी मोकळा श्वास घ्यावा. आणि त्या किल्ल्यानी मोकळा श्वास का घ्यावा, तो माझ्यासाठी, सरांसाठी किंवा आपल्यासाठी नाही, तर आपला इतिहास जो आहे, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आपण आपला इतिहास कदाचित कुठेतरी शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांपर्यंत थांबवलाय, पण तो पुढे पण एक 1700चा काळ जो आहे, 1740 पर्यंतचा, जो पेशव्यांनी पुढे मराठा साम्राज्य टिकवून ठेवलं, तर तो तिथपर्यंत यायला हवा. आपल्या पिढ्यांना ह्या सगळ्या गोष्टी, पुढची येणारी पिढी जी आहे त्यांना ह्या वास्तू सहज बघायला मिळाव्यात. आणि नुसतं बघण्यापेक्षा तुम्ही सगळे फिरणारी लोकं आहात, तुम्हाला काही नव्याने सांगायची गरज नाही. इतिहास जर माहिती असेल तर वास्तूवरचा मातीचा कण देखील आपल्याशी बोलतो. आणि जर आपल्याला इतिहास माहिती नसेल तर बऱ्याचशा लोकांसाठी रायगड नुसता एक ट्रेक आहे की आम्ही रोपवेनी गेलो, उतरताना खाली म्हणजे पायी आलो आणि एक महादरवाजा बघितला, म्हणजे ही परिस्थिती आहे.
रोपवेने आलो. तसंच आहे. तसंच होतं. बस.
आणि ज्याला त्याचा इतिहास माहिती आहे त्याच्यासाठी 3 दिवस पण कमी आहेत, अशातला हा प्रकार. तर असा हा साधारणतः केळव्या आणि ह्या परिसरातला हा इतिहास मला जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत तुम्हाला सांगितला. महिकावतीचा बखरीचा अभ्यास करून सरांनी तुम्हाला बरीचशी माहिती दिली असेल. आता हा अगदी छोटेखानी किल्ला जरी असला तरी त्याला आपण एक अगदी सहज राऊंड मारलात तर त्याच्या बांधकामाच्या ज्या काही वेगवेगळ्या शैली आहेत, पाण्याचा मारा होऊ नये म्हणून वगैरे, तर ते तुम्ही अगदी सहज बघू शकता. एक चक्कर तुम्ही मारलंच. आणि विशेष म्हणजे या किल्ल्याचा आता इथे बाकी सगळ्या ठिकाणी वाळू आहे, हे विशेष एक ठिकाण होतं की जिथे पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला आणि त्यात ह्याच्या पायामध्ये शिसं ओतलेलं आहे. शिसं ओतल्याच्या नोंदी पोर्तुगीजांकडनं आपल्याला मिळतात. म्हणजे सिंधुदुर्गात आपण पाहतो की शिसं ओतून काम करावं लागलं, तसा हा आहे. अगदी छोटेखानी जरी असला तरी याचा भौगोलिक बाकीचा सगळा विचार केला तर ह्या छोट्या वास्तूंचं महत्त्व फार मोठं आहे. त्यानंतर आपण आता पुढे जाणारच आहोत भवानीगड परिसरातला मराठ्यांनी बांधलेला एकमेव किल्ला. म्हणजे अगदी जवळजवळ मला वाटते वसईपासून ते दीव दमनपर्यंतच्या पट्ट्यामधला भवानीगड जो आहे तो मराठ्यांनी ह्या 1700च्या काळामध्ये ऐन लढाई चालू असताना हे ठिकाण बांधलं. ते ठिकाण तिथे गेल्यानंतर आपल्याला म्हणजे तोही 8 बुरुजांचा किल्ला होता, आता एकच बुरुज शिल्लक आहे. पण ती वास्तू, ती लाल माती आजही काहीतरी प्रेरणा देते की त्या किल्ल्याच्या बांधकामानंतर तो किल्ला 2000 सैनिकांनी ऐन पावसाळ्यामध्ये उभा केलेला आहे. तर तीही वास्तू आपण बघणार आहोत. तर मराठ्यांनी मानलेला तो एकमेव किल्ला आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे. त्याचाही म्हणजे इतिहास साधारणतः हाच. आपण वास्तू ती बघून घेऊ. आता अगदी आपल्याला भरती झाली त्याच्यामुळे राऊंड मारता येणार नाही, पण पाठीमागे आपल्याला जाता येईल.
हो, सुरू झालेली आहे, भरती सुरू झाली आहे. दोनच भरती.
सर, एक प्रश्न होता. सरांनी जशी तोफ दाखवली तसं ह्या किल्ल्यांवर काही शस्त्र वगैरे सापडली, तिकडे संग्रहालयात वगैरे ठेवली वगैरे असं काही नोंद आहे का?
ह्या भागामध्ये फक्त एकच तोफ सापडली आहे, ती ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारामध्ये आम्ही ठेवलेली आहे. आणि बाकी असं अगदी छोट्या मोठ्या तलवारी म्हणता येणार नाहीत. आपण काय म्हणू शकतो त्याला, तर त्याचा आम्ही फॉरेन्सिक लॅबचं कट्यार वगैरे टाईप असं, तर ते अगदी एक मास्याच्या आकारामध्ये आणि त्याचं फॉरेन्सिक लॅबचं आम्ही टेस्ट केलं तर ते एक 250-300 वर्षापूर्वीचं मिळालं आणि त्याच्यामध्ये विंचवाचं विष मिळालं.
कट्यार खंजीर वगैरे, हा कट्यार किंवा खंजीर, हा हा. अच्छा. हो.
तर तो प्रकार अशासाठी असायचा की एखादं हत्यार वापरल्यानंतर जर शत्रूवर मारा करता आला नाही किंवा तो
हं.
हा हा.
त्याच्यातनं मेला जरी नाही तर तो जखम जर झाली आणि ते विष जर त्याच्या
विष त्याच्यात हो
हळूहळू
अंगात गेलं तर तो तिथे मृत्यू पाहू शकतो.
ना.
अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून पूर्वीची युद्ध आणि हे सगळं व्हायचं.
गनिमी काव्याचाच एक प्रकार झाला ना.
गनिमी काव्याचा एक प्रकार आहे.
या किल्ल्याला दरवाजा नाहीये.
हां, बरोबर
नॉर्मली तुम्ही बघितलं तर आपण खालून बघितल्यानंतर आपल्याला दरवाजा दिसत नाही. तर हा जो दरवाजा, हा दरवाजाच आहे.
बरोबर.
हा इथे तुम्ही बघताय ना तो दरवाजा आहे.
हां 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 हां.
तर हे जे मी मगाशी युनिकनेस म्हणालो होतो, हा पूर्ण जंजिरा. जंजिरा ह्या शब्दाचाच अर्थ असा आहे की चारी बाजूने पाणी असेल आणि मध्ये जर तुमचा किल्ला असेल तर त्याला जंजिरा म्हणतात.
पाणी, जंजिरा.
तर ज्यावेळेला भरती असते तेव्हा हा जंजिरा असतो. म्हणजे हा असा बदलणारा, म्हणजे त्याला म्हणून आपण पाणकोट बोलतो, याला पाण्यामधला कोट आणि जंजिरा पण म्हटलं जातं. तर ज्या वेळेला पाण्याची भरती येते ना त्यावेळेला अगदी पाणी ह्या, हे बघा, हे खाच दिसतं इथपर्यंत कधी कधी ह्या लेवलपर्यंत येतं.
हो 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 हो.
आणि त्यामुळे जी जहाजं, जी व्यापारी बोटी असायच्या त्या बोटी डायरेक्ट इथे तुमच्या, जसं बोलतात ना पार्किंग, सेम त्या लेवलला तुमच्या थांबल्या जायच्या.
हां, पार्किंग.
तिथून आतमध्ये जाणं, आतमध्ये जाऊन आपल्याला सहजपणे किल्ल्यात एंट्री करता येते. म्हणून मगाशी जे कोण म्हणाल ना आतमध्ये कसं जायचं, तर आतमध्ये जाण्यासाठी तेवढं पाणी आणावं लागेल पहिलं आपल्याला.
हां,
एकच बुरुज किंवा एकच प्रवेशद्वार आहे, तो गोमुखी दरवाजा जो आहे तो जातानाच सगळ्यांनी नीट निहाळावा
नाही त्यांचं
म्हणून इथे थांबण्याचं कारण की जाताना ती वास्तू नीट बघून घ्या, गेल्यानंतर मग आपण त्या वास्तूचं विशेष काय आहे ते
बोला बोला.
ते बघूया.
बघून घेऊ. तर मराठ्यांनी ह्या एवढ्या सगळ्या पट्ट्यामध्ये म्हणजे अगदी वसईपासून किंवा थेट आपण गोव्यापासून म्हणायला हरकत नाही, 1700च्या काळामध्ये बांधलेली ही वास्तू मराठ्यांनी. तर वसईचा रणसंग्राम जो आहे तो वसई, बऱ्याच जणांना वसई काय आहे किंवा वसई रणसंग्राम नक्की काय आहे, तर वसईचा किल्ला जो आहे तो 110 एकर मध्ये वसलेला आहे. त्याची जागा, हा म्हणजे दिवसभरात पण फिरणं होईल की नाही कल्पना नाही. जर अभ्यास पूर्ण फिरायचं म्हटलं तर अगदी एक 12-14 तास नक्कीच असावे. आपले मित्र आहेत डॉक्टर श्रीदत्त राऊत, ते संपूर्ण किल्ला जर फिरवायचा असेल तर त्यांचे ते 16 तासाचा अवधी घेतात. मग त्यातली सगळे भुयारी मार्ग, तिथे असलेल्या सगळे चर्च, तिथे असलेल्या प्रत्येक वास्तू, तिथे पूर्वीचा साखर कारखाना, ह्या सगळ्या गोष्टी तिथे आहेत. तर वसई हा
हो, एक जस्ट आढळतो तुम्हाला, वसईला ऊस होता.
Carry on.
हो. ऊस का म्हणजे साखर कारखाना तिथे
नाही, खूप गरजेचं असतं. वसईसारख्या ठिकाणी कोकणामध्ये ऊस होता,
हा, हे.
कोकणात ऊस होत.
हे पुढे जर तू अजून विश्लेषण कर त्याचं संदर्भासह स्पष्टीकरण येईल त्याच्यात.
म्हणजे इथे व्यापार नुसता व्यापार, पोर्तुगीजांनी व्यापार चालू केला तर तो नुसताच केला का? तर नाही. म्हणजे भौगोलिक इथे काहीतरी वैशिष्ट्य होती, इथे वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या पोर्तुगीजांच्या वर्चस्वाला इथे शह देण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा शह दिला तो पुढे जाऊन मराठ्यांनी अनेक परकीय आक्रमणं आपल्या महाराष्ट्राच्या या भूमीने पाहिलेली आहेत. महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे की ज्या राज्याला नुसता भूगोल नाही तर त्याला मोठी इतिहासाची जोड आहे. आणि आज तुम्ही सर्व गिरीमित्र, दुर्गमित्र लांबून अगदी नाशिकपासून, वाशीपासून सगळे इथे या प्रांतात आलात. जसं सर मगाशी म्हणाले की आम्ही गिरीमित्र संमेलनामध्ये त्यांनी हा प्रांत आणि हे ऐकलं होतं आणि त्या आवडीने तुम्ही सगळे इथे आलात. तर त्यासाठी पुन्हा तुमच्या सगळ्यांचे आभार. विशेष करून संदीप सरांचे आभार. ते एक सतत ह्याच सगळ्या क्षेत्रामध्ये आणि वारसा संस्कृतीचं जे काही कार्य आहे तुम्ही ऐकलं असेल तर ते एक फार मोठं कार्य आहे. बऱ्याचशा लोकांचं आजही म्हणणं आहे झाडं लावा ती निसर्गासाठी, निसर्गाला काहीही फरक पडणार नाहीये, निसर्गामध्ये आजही ती ताकद आहे. जे काही बिघडतं ते स्वतःसाठी रिपेअर करून घ्यायचं. आपण म्हणतो वादळ आलं तर वादळ आलं हे आपल्यासाठी वादळ आहे, निसर्गासाठी ती एक त्याची रिपेअर सिस्टीम आहे, तो त्याच्यासाठी त्या सगळ्या गोष्टी करून घेतो. वातावरण अधूनमधून कुठेतरी बिघडतं तर तो निसर्गामध्ये त्याची ताकद आहे की कुठेतरी पाऊस पाडायचा आहे आणि त्याला स्वतःला निसर्गासाठीचा स्वतःसाठीचा थंडावा तयार करायचा आहे. तर आपल्याला मगाशी टी शर्टवर वाचलं की एक झाड स्वतःसाठी, म्हणजे बऱ्याचशा वेळा ह्या भागात काम करताना मी म्हणतो की निसर्गासाठी काही करायचं नाहीये, माणसाला वाचण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. तर हा एक पर्यावरणाचा आणि हे एक मोठं काम सरांकडून घडतंय. त्यानंतर आज गोव्यासारखं जे राज्य आहे, गोवा म्हटलं की गोवा मौज मजा, नाईट लाईफ आणि इतर सगळ्या, म्हणजे प्रत्येकाचा बघण्याचा एक दृष्टिकोन. आज कदाचित गोव्यातल्या किल्ल्यांबाबत किंवा गोव्याबाबत ज्या माणसाच्या पुस्तकाने लोकांचा गोवा बघण्याचा दृष्टिकोन बदललाय, अशी व्यक्ती आज दिवसभर तुमच्याबरोबर फिरते. चालता बोलता इतिहास म्हणा, इतिहासाचं पुस्तक म्हणा, आणखीन काही दुसरा शब्द असेल असं, म्हणजे असं काही नाही. असं जर त्या माणसाचा अभ्यास असतो किंवा काही, तो प्रत्येक माणूस हेच म्हणतो की असं काही नाही, पण त्यात सगळं दडलेलं असतं की त्यांचा तो अभ्यास, त्यांचं ते डेडिकेशन. मॅडमना पण धन्यवाद अशासाठी देईन की सरांची आमची पहिली ओळख अशी की एक दिवस सरांचा मला फोन आला, मी ऑफिसला होतो पालघरला, अनेक जण किल्ले असे बघायला येतात वगैरे. मी सरांना निरोप दिला, सर मी म्हटलं 7-8 वाजेपर्यंत येईन, नंतर आल्यानंतर आपण भेटू. मग आम्ही आमच्या एका मित्राच्या हॉटेलवर सरांना राहायची सोय केली, तिथे आम्ही भेटलो वगैरे. आणि मग पुढे अगदी फेसबुक आणि या सगळ्या माध्यमातून सरांचं काम, इतर सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. मग आमचं बोलणं काही व्हायला लागलं आणि पुढे जाऊन आता हा पुस्तक म्हणजे गोमंतकीय दुर्गांच्या वाटेवर ज्यावेळेला लोक पुस्तक वाचतात त्यावेळेला बऱ्याच जणांचा असा निरोप मिळतो की अरे ते पुस्तक तू पाहिलंस का किंवा त्याच्या संदर्भात काय माहिती. तर म्हटलं माहिती आहे पुस्तक आणि जे पुस्तक ज्यांनी लिहिलंय ते माझे मित्र आहेत म्हणून.
हा बोल.
तर विषय हा की ही आवड तुमच्यामध्ये आहे, तुम्ही ती पुढच्या पिढीला द्याल, इतिहास जागता राहतोय.
आता जस्ट
आणि आमचं काम आहे की या प्रांतामध्ये कधीही कोणी येणार असेल तर त्याला इथले किल्ले दाखवणं आणि त्याच्यासाठी उपलब्ध राहणं हे आमचं काम आहे. तर कधीही कोणी येणार असेल तर अगदी निसंकोचपणे तुम्ही कॉल करा, इथे जी काही व्यवस्था लागेल ती सगळी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि संवर्धनाच्या बाबतीत आता मगाशी मी म्हटलं, आता हा आमचा सफायातला एक मित्र आहे की असे अनेक जण ह्या सगळ्या माध्यमातून जोडले जातात. आता ही वास्तू आपण पाहिली, तुम्ही तो गोमुखी दरवाजा जो मगाशी म्हटला त्याचा अभ्यास जर गोमुखी दरवाजाबद्दल अभ्यास जर केला असेल तर ते रणमंडळ आहे. त्या गोमुखी दरवाजा, गोमुखी बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की गोमुखी ते गाईसारखं वगैरे दिसतंय का, तर ते तसं नाहीये. त्याची काही अन्नरचना जी आहे, गाईच्या अन्ननलिका जी आहे त्या पद्धतीच्या त्याचं उलटा एस असा तो प्रकार आहे. सर आणखीन थोडंसं विश्लेषण करून तुम्हाला देतील. अशा पद्धतीची बांधकामं का, तर शत्रू अगदी दारात आल्यानंतर पण तो बालेकिल्ल्यात प्रवेश करू शकत नाही. मगाशी जसं म्हटलं की तिथल्या तिथे ते 3 बुरुज आहेत का, तर ते आणखीन थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला म्हणजे अगदी क्लिअर कट होईल. ज्या वेळेला तुम्ही वरून खाली बघाल, प्रवेशद्वार कुठे आहे, शत्रू आल्यानंतर तो कसा थांबतो, शत्रूवर मारा करायची वेळ आली तर ती कशी केली जाईल. पूर्वी मारा म्हणजे काय तर तोफगोळे, दगड, आणखीनच खूप पलीकडे जाऊन उकळतं पाणी, उकळतं तेल, या सगळ्या गोष्टींचा मारा त्याच्यावर व्हायचा. असा सगळा हा प्रकार. तर हे रणमंडळ आणि वास्तू किल्ल्यांच्या वास्तू ज्या आहेत ह्या अभ्यासण्याची कारणं की पूर्वी आपण काय काय सोसलंय, आपला इतिहास जागा राहायला पाहिजे, ह्या अशा सगळ्या गोष्टी. आपण ज्यावेळेला आता पुढे जेव्हा जाऊ, डाव्या हातावर तुम्हाला थेट विरा म्हणजे वैतरणा खाडी जी आहे ती वैतरणा खाडी दिसते. पुढे जाऊन तुम्हाला अर्नाळ्याचा किल्ला दिसतो. इथल्या उजव्या हातावर पानकोटापासून पुढे सरळ, आता वातावरण पण खराब आहे, लगेच आपण बघूया. तर ही जागा कशी निवडली गेली असेल, हीच जागा का, आणि म्हणजे इथल्या या भागातले ही सगळ्यात उंचावरचं ठिकाण कशा पद्धतीने निवडलं गेलं असेल, काय यंत्रणा असेल, आजही आपल्याला ह्या 300 वर्षानंतर त्याचा सुगावा लागत नाहीये. म्हणजे आज आपण इतकं आपण म्हणतो की आम्ही आज विकसित आहोत, डेव्हलप आहोत, आम्ही सगळे फार मोठा अभ्यास करतो वगैरे, पण तरी पण ह्या सगळ्या गोष्टींचा आजही आपल्याला अंदाज कुठेही मिळत नाहीये की कशा पद्धतीने त्यावेळेला अभ्यास केला गेला असेल. त्यामुळे आजही हा अभ्यास आपण पुढे चालू ठेवणं गरजेचं आहे.
धन्यवाद, धन्यवाद योगेशजी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि माझा स्वभाव नेहमी असा असतो की ज्या राहाळामध्ये इथे माणसं जी राहतात त्यांचे, तुम्ही मला तर दिवसभर ऐकाल, अजून नंतर कधीतरी आपण यूट्यूबवर बोलू, नॉर्मल एखाद्या मीटवरती बोलू, पण योगेशजी तुम्हाला भेटले नसते. माझी इच्छा अशी होती की इथल्या माणसाचं काम, त्याचे अनुभव, त्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही थोडासा तो भाग समजून घेणं जास्त महत्वाचं होतं, म्हणून मुद्दामून खास त्यांना वेळ काढायला सांगितला. आणि ते कधी आजपर्यंत एवढ्या वेळेला मी आलो, एवढ्या वेळेला माझं बोलणं होतं, मी त्यांना कधीही फोन केला आणि ते कधी अवेलेबल नाहीत असं कधी झालं नाही. आत्ता मी शुक्रवारी येऊन गेलोय, माझ्या मुलांना घेऊन आलो होतो, त्यावेळेला त्यांनी माझ्यासाठी वेळ काढला, आज आपल्यासाठी वेळ काढला. ह्याचं कारण काय माहितीये का, ती तळमळ असते. आपल्याला आपला हा इतिहास लोकांना सांगायचा आहे, तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे, ही तळमळ असते. आणि मला वाटते तुम्हाला ते वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी त्यातून आलेले आहात. छानपैकी बॅकग्राऊंड म्युझिक चालू आहे, मी मगाचपासून ते ऐकतोय. आणि इतक्या सुंदर अशा ह्या ठिकाणी खरं सांगायला गेलं तर मी ह्या एंड नोटवरती आता येतोय. आज दिवसभर आपण फिरतोय सकाळपासून, आणि मला नक्की खात्री आहे की नाशिककर मंडळींना, इवन आमच्या नवी मुंबईकर मंडळींना सुद्धा हे एक वेगळे काहीतरी किल्ले बघायला मिळणं एक ट्रीट होते. किल्ले काय आहेत, ते पडलेले आहेत, ते दगड आहेत, ते छोटे आहेत, ते लहान आहेत, ते असं याचा अर्थ नसतो. ते मुळात ज्या भौगोलिक स्थानावर आहेत आणि ज्याचा एक जाज्वल्य इतिहास आहे, ह्या दोन गोष्टींनी त्याचं श्रेष्ठत्व ठरतं. आणि मला वाटते की त्या दृष्टिकोनातून हे जरा थोडेसे आडवळणी असणारे, किंबहुना थोडेसे ज्याला आपण म्हणतो ना लाईमलाईट पासून दूर राहिलेले जे किल्ले आहेत, वसईचा किल्ला सगळ्यांना माहिती आहे, पण किती जण असं सांगितलं जसं आमचे डॉक्टर राऊत जेवढं करतात, 16 तासाचं आणि एवढं सगळा अभ्यास करून, 10 तासाचा अभ्यास करून तुम्ही त्यांच्याबरोबर फिरणं किती जणांना जमतं? फार कमी जणांना. त्यांची पुस्तकं आहेत, डॉक्टर श्रीदत्त राऊत यांची पुस्तक आहे, ती पुस्तकं सुद्धा वाचण्यासारखी आहे. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आपल्याला मुळात नवीन भाग बघणं सगळ्यांना आवडतं, त्याच्याबरोबर त्याचा इतिहास समजून घेणं आवडतं आणि त्या इतिहासातल्या छोट्या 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 ह्या काही जागा असतात ना, त्या जागा आपल्याला आवडतात. आज आपल्याला शिरगावच्या किल्ल्यातला तो आजही तुम्हाला तुम्ही रात्री झोपताना तो मनोरा दिसल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला नक्की सांगतो. तुम्ही माहिकावतीला गेल्यानंतर तुम्ही कधीच आता याच्या पुढे कधी कन्फ्यूज होणार नाही की प्रताप बिंब कोण आणि बिंब यादव कोण, ह्याच्यात तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. प्रताप बिंब, महिबिंब, केशवदेव बिंब हे सगळ्यातून तुम्ही आरामात आता मस्त तावून सुलाखून निघालेले आहात. त्याच्यानंतर मुंबईची माहीम वेगळं आणि केळवे माहीम वेगळं, याच्यात तुम्ही क्लिअर झाला, त्याचा आनंद मला आहे. तिथून नंतर आपण पुढे गेलो, माहीमला आल्यानंतर जो वसईचा रणसंग्राम आहे तो आपण अनुभवला. मी अनुभवला बोलतो त्याच्यासाठी, कारण एवढ्या कमी वेळेत तो मला तुमच्या डोळ्यासमोर उभं करणं खरंच अवघड होतं. पण प्रयत्न केला की बाबा त्याच्यातून तुम्हाला काहीतरी चांगलं कळावं. इतिहासामधल्या अशा अनेक घटना असतात की त्याला केवळ आणि केवळ तुमच्या मनचक्षुतूनच तुम्ही शोधून बघायचं असतं, अदरवाईज तुम्हाला त्या दिसतच नाही. तुम्ही जोपर्यंत त्याला तुमच्या स्वतःच्या मनाच्या डोळ्याने बघणार नाही तोपर्यंत त्या तुमच्यापर्यंत पोचणार नाही. त्या आपण माहीमच्या लढाईमध्ये पाहिल्या. केळव्याला आलो, शीतला देवीचं मंदिर बघितलं, धेनुगड बघितली. त्याच्यानंतर आपण चांदणीच्या आकाराचा छानपैकी छोटेखानी का होईना थोडासा आडवळणी असणारा असा तो मस्तपैकी आपण भुईकोट पाहिला. केळव्याचा पानकोट, जहाजाच्या आकाराचा पानकोट आपण पाहिला. आणि आपला योग नाही येतो तो आम्ही सगळा प्लॅन करून आणला होता की ज्या वेळेला आपल्याला तिथे जाता येईल त्याच वेळेला आपण तिथे गेलोय आणि तो किल्ला आपण बघितला. असं झालं नाही की आपल्याला तो किल्ला दुरून बघायला मिळाला. खरं म्हणजे आपण तो किल्ला चढून वर गेलो असतो, पण कसं आहे, लेडीज आहेत, मुलांना तेवढा कधी कधी जमत नाही आणि थोडासा तो भाग रिस्की झालाय. अदरवाईज पूर्वी आपण जात होतो रेग्युलरली, तिथे जाणं तसं काही अवघड नाहीये. पण किल्ला जाण्यापेक्षा किल्ल्यापर्यंत पोचणं, किल्ला अनुभवणं, किल्ल्याच्या आजूबाजूचा इतिहास समजून घेणं मला वाटते फार महत्वाचं होतं. भवानीगडाच्या ह्या बुरुजा टाकीवर तुम्ही बसला, ही पाण्याची टाकी आहे, हा बुरुज आहे इथे, हा ढासळलेला बुरुज आहे, तो तिथे बुरुज आहे. जरा बघितलं की कळतं हा इथे बुरुज आहे. मी इथून खालून फोटो घेतला, हा बुरुजावर आपण उभे, हा बुरुज आहे. मध्ये आलं तुम्ही गोमुखी मस्तपैकी त्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आला, देवड्या तिथे दिसतायत, एवढे मोठे मोठे दगड आहेत, राहवत नाही. 1-2 मिनिटात सांगतो, राहवत नाही म्हणून सांगतो. शिवाजी महाराजांच्या दुर्ग स्थापत्य रचनेचा इतके प्रचंड वेगवेगळे अनुभव आपल्याला येतात. 3 किल्ल्यांची उदाहरणं देतो सर, खास करून सुदर्शन सरांना तुम्हाला माहिती असेल. पद्मदुर्ग तुम्ही डोळ्यासमोर आणा, तुम्ही कुलाबा किल्ला डोळ्यासमोर आणा आणि तुम्ही खांदेरी डोळ्यासमोर आणा. तिन्ही किल्ले महाराजांनी बांधलेले आहेत. तिन्ही किल्ल्यांचं बांधकामातलं वैशिष्ट्य, सगळे सागरी किल्ले आहेत, सगळे सागरी किल्ले आहेत, बरोबर आहे. पण तरी सुद्धा बांधकाम शैलीतले वेगळे पण सांगतो. नंबर 1 पद्मदुर्ग. पद्मदुर्गामध्ये ज्या ठिकाणी एक दगड दुसऱ्या दगडावर आपण ठेवतोय त्यावेळेला त्याच्या मधल्या ज्या दर्जा असतात, खाचा असतात, त्या खाचा त्यांनी भरून घेतल्यात. त्याच्यामध्ये चुना आहे, हिरडा बेहडासारखे वन औषधी आहेत, मध आहे आणि इथला जो त्या त्या ह्याच्यातला अगदी शंख शिंपल्यांचा चुरा हा सगळा एकत्र मळून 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 तो त्याच्यामध्ये भरलाय. आता मजा अशी होते, जेव्हा तुम्ही पद्मदुर्गावर गेल्यानंतर बघता की काळाच्या थपडा खाऊन खाऊन तो दगड झिजलाय, पण त्या दगडाच्या आतमधल्या ज्या काही ज्या भरलेल्या ज्या दर्जा आहेत त्या आजही तशाच आहेत. म्हणजे त्या दर्जा गेल्या नाही, दगड झिजला पण त्याच्या आतमधला जो भरलेला माल आहे तो अजिबात संपला नाही आणि त्यामुळे आजही पद्मदुर्ग भक्कम दिसतो. शिवाजी महाराजांनी हा प्रयोग परत केला का? नाही. त्यांनी कुलाबा किल्ला बांधताना काय केलंय बघा. आता ह्या किल्ल्याचं निरीक्षण करताना मला ते आठवलं, केवढे मोठाले दगड आहेत, त्या प्रत्येक दगडाच्या आतमध्ये काहीही भरलेलं नाहीये. बघा तुम्ही काळजीपूर्वक बघा, त्याच्यात कुठलेही काही ॲडेझिव्ह टाकलेलं नाही, ना सिमेंट आहे, ना चुना आहे, ना रेती आहे, काही नाही. तो फक्त दगडावर दगड रचलाय. ह्याच्यासाठी काय कसब आणि किती जबरदस्त असा तो एक दुर्ग स्थापत्याचा नमुना आपल्याला बघायला मिळतोय बघा. तिसरा मुद्दा कुलाब्यामध्ये असं केलेलं आहे. आता कारण सांगतो त्याचं कारण असं आहे, ज्या वेळेला हा अगदी समुद्रामध्ये बरोबर एक असणारा किल्ला, ज्या वेळेला भरतीची लाट येते, प्रचंड वेगाने येते, ती त्या मधल्या ज्या गॅप आहेत त्या गॅपमध्ये पाणी जातं आणि पुन्हा ते पाणी बाहेर येतं. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या पूर्ण किल्ल्याच्या बांधकामाला कुठेही फारसा अडथळा येत नाही, पाणी अडून राहत नाही. पाणी जो तर पूर्ण भक्कम असता तर कदाचित त्याचे काही बुरुज ढासळले असते, पण कुलाब्याला जर आज तुम्ही गेला तर तुम्हाला त्याचे बुरुज ढासळलेले दिसत नाहीत. तुम्हाला अगदी दर्या दरवाजा सुद्धा अजूनही देखणा दरवाजा आहे, तो बघण्यासारखा आहे. खांदेरीला त्यांनी आणखी उलट केलंय. त्यांनी जे आपल्याकडे ट्रायक्यूब्स असतात, जर तुम्ही ह्याला गेला असाल, मरीन ड्राईव्ह साईडला गेला असाल किंवा बांद्राच्या एरियामध्ये, तिथे असे ट्रायक्यूब्स टाकलेले असतात. का बरं? कारण खाडीवरून येणाऱ्या, समुद्रावरून येणाऱ्या लाटा किल्ल्यापर्यंत पोचूच नये, त्याच्या अगोदरच त्याचा जो जो प्रेशर आहे तो कमी करावा, त्या दृष्टिकोनातून त्यांनी ऑटोमॅटिकली तिथे ते सगळा मध्ये अडथळा निर्माण केलाय. खांदेरीत अशी सोय केली. खांदेरीमध्ये किल्ल्याची तटबंदी इथे आहे आणि त्याच्या पुढे नुसते असे दगड टाकून ठेवले, टाकून ठेवले, टाकून ठेवले. म्हणजे खाडीमधून समुद्रामधून येणाऱ्या लाटा त्या दगडावर आपटाव्यात, किल्ल्याच्या तटबंदीला त्याचा काही इजा होऊ नये. काय कमाल कार्यक्रम आहे बघा तुम्ही. इतकं सुंदर, प्रत्येक ठिकाणी नाविन्य, प्रत्येक ठिकाणी एक कॉमन सेन्स ह्या गोष्टींचं आपल्याला इथे दिसतं. आणि मला हे बघताना हे जाणवलं की त्या परंपरेला आपण बोलतो ना, मराठ्यांच्या पराक्रमाच्या परंपरेला, अखंड परंपरेला आपण या ठिकाणी खरोखर मुजरा करतो. मला बघायला मिळतंय एवढी प्रचंड भिंतीचा आराखडा बघा तुम्ही, केवढे मोठाले दगड आहेत बघा, त्या दगडांची बांधणी बघा, आखीव रेखीवपणा बघा. आणि हे मगाशी योगेशजींनी सांगितलं खाली, भर पावसाळ्यात हा कोकणातला पाऊस आहे. भर पावसाळ्यात 4 महिन्यामध्ये अवघ्या 2000 शिबंदीसह हा किल्ला बांधलेला आहे आणि ही नोंद आहे. याच्यावरून आपल्याला कळतं मराठी कसले चिवट असतील, किती ताकदीने त्यांनी तो किल्ला उभा केला. आता ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं, थोडक्यात सांगतो. समुद्रावरच्या ज्या हालचाली आहेत आणि ह्या किल्ल्यांवर काय चाललंय हे समजावण्यासाठी आपण उंचावर असणं नेहमी बरोबर महत्वाचं होतं. त्या अनुषंगाने जी ही रणनीतीचा भाग होता आणि चिमाजी अप्पा असतील, मगाशी सांगितलं तसं नारोशंकर असतील, त्या बाळाजी रेठरेकर दुर्दैवाने तारापूरच्या लढाईमध्ये त्यांचं निधन झालं. अदरवाईज बाळाजी रेठरेकर म्हणजे अगदी प्रतिबाजीराव असं त्यांना बाजी रेठरेकर म्हणायचे, बाळाजी नाही सॉरी, बाजी रेठरेकर म्हणायचे. त्यांच्या भावाचं नाव सुद्धा चिमणाजी होतं. दोघं भाऊ होते रेठरेकर बंधू, एकाचं नाव होतं बाजी, दुसऱ्याचं नाव होतं चिमणाजी. आणि इकडे सुद्धा दोन भाऊ होते पेशव्यांचे, बाजी आणि चिमणाजी. त्याचं नंतर चिमाजी झालं आणि मग ते चिमाजी अप्पा हे नाव आलं. तर ही गंमत अशी, ते बाजी रेठरेकरांचं इतकं जबरदस्त तो पराक्रम आहे. तारापूरच्या लढाईमध्ये त्यांनी अक्षरशः जीवाची बाजी लावून तो किल्ला जिंकून घेतला, पण त्या किल्ल्याच्या लढाईमध्ये तोफेचा गोळा लागून त्यांचं त्या ठिकाणी वीरगतीला ते गेले. त्यांचं सांत्वन स्वतः प्रत्यक्ष बाजीराव पेशव्यांनी केलेलं आहे, त्यांच्या आईचं सांत्वन. ही गोष्ट लेखी केलेलं आहे, त्याचे पुरावे आपल्याला त्याचे पत्र सापडतं. ते पत्र 10वीच्या सिलेबसमध्ये होतं. अगोदरचा जो सिलेबस 2017 सालचा होता, आम्ही मुलांना शिकवताना हे मी सांगायचो, हे दाखवायचो त्यांना मी, इतिहास कसा असतो, हा असा असतो इतिहास. आणि सुदैवाने अशी मंडळी आपल्या त्या 1739च्या लढाईत होती. बाजी रेठरेकर असतील, होळकर असतील, शिंदे असतील, इथली सगळी मंडळी, अंजूरकरांनी नाईक जी मंडळी होती यांनी जबरदस्त पराक्रम गाजवला. आणि शंकराजींचं तर इथलं अनन्यसाधारण महत्व आहे वसईच्या मोहिमेमध्ये. पण ह्या सगळ्यांची मोठ बांधणारे होते नरवीर चिमाजी आप्पा. त्यांच्यामुळे मानाजी आंग्रेंचं नाव मी मगातपासून विसरतोय. मानाजी आंग्रेंनी एक बाजू धरून ठेवली होती. मानाजी आंग्रे कोण, तर आपल्या कान्होजी आंग्रेंचे सुपुत्र. कान्होजी आंग्रेंना मुलं होती 6, त्याच्यापैकी मानाजी आंग्रे 3 नंबरचे. त्याच्या अगोदर सेखोजी आंग्रे होते, ते सरखेल झाले. त्याच्यानंतर संभाजी आंग्रे आणि मानाजी आंग्रे. तर मानाजी आंग्रे हे पेशव्यांच्या बाजूने होते आणि त्यांनी एक आरमाराची बाजू सगळी लावून धरली होती. म्हणून आपण आरमाराच्या बाबतीत सुद्धा पोर्तुगीजांना त्यावेळेला अगदी काट्याची टक्कर देऊ शकलो. अनेक रणनीतीचे ते सगळे सगळे छोटे छोटे पुरावे आहेत. बेलापूरच्या किल्ल्याची लढाई आहे, साष्टी ठाण्याच्या किल्ल्याची लढाई आहे, इथून पुढे गेला बांद्र्याच्या किल्ल्याची आहे. हे सगळं घेत घेत आपण पुढे सरकलोय. वसईची मोहीम पुन्हा सांगतो, आज आपल्याला दिवसभरात मी ते परत परत सांगायचा प्रयत्न करतोय, ही केवळ एक लढाई नव्हती, हे महायुद्ध होतं. अनेक लढाईंचं हे एक रणचक्र होतं आणि त्याच्यात आपल्या लाखो जणांची बळी आहुती गेल्यानंतर आपण ते जिंकलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतंय आपण ही अभ्यास सहल करण्याचं कारणच ते होतं, थोडं वेगळं, थोडं काहीतरी नवीन, थोडं काहीतरी जे न ऐकलेलं आहे असं काहीसं आपण ऐकूया. कारण प्रतापगडाचा इतिहास तुम्ही 100 युट्यूबवरती किंवा काही चांगल्या दिग्गजांकडून तुम्ही ऐकलाय, राजगडाचा ऐकलाय, रायगडाचा ऐकलाय, सिंधुदुर्गचा ऐकलाय, परंतु काही किल्ले असे असतात की ज्या किल्ल्यांचा इतिहास थोडासा अभागी असतो, थोडासा बाजूला पडतो, लाईमलाईटमधून दूर जातो आणि दुर्दैवाने आपल्याला वाटतं की तो कमीच आहे, तो तितकासा महत्वाचा नाही. असं नसतं. कुठलाही रणसंग्राम हा त्या दृष्टिकोनातून महत्वाचाच असतो. त्याचं महत्व तुम्ही जास्त आणि कमी ह्या तराजूत मोजूच शकत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. मंडळी, आज तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळालं त्याच्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद. मला सांगायला मजा आली, तुम्हाला आली की नाही ऐकायला मला माहिती नाही, पण आपण अभ्यास सहल म्हणतो तर काय, तर मी तुम्हाला सांगतो, म्हणजे टाळ्या वाजवलं बरं वाटतं, पण ऑनेस्टली सांगतो, मी तुम्हाला शिरगावच्या बीचवर घेऊन गेलो नाही. हे अभ्यास सहल मी तुम्हाला खास आमचे सर म्हणत होते की सर आपल्याला बीचवर थोडं जाता येईल का, तर मी म्हणालो हो नक्की जाता येईल, केळव्याच्या किल्ल्याकडे जाताना बीचवरूनच जाणार आहे. तर अनफॉर्च्युनेटली तेवढासा वेळ आपल्याकडे नव्हता आणि तो सगळा आपण तो जो आहे तो वापरला. आणि जेवण खूप छान झाल्यानंतर त्याला तो बोलतात ना चेरी, अशी ती त्या केकच्या वरची अशी ती होती, त्यामुळे सगळं असं मस्तपैकी आपलं जमून आलंय.